आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
BS Channabasappa and sons यांचे
श्रावण उत्सव डबल डिस्काउंट सेल, शेवटचे थोडेच दिवस.
ई सुवर्ण संधी गमावू नका, लवकरात लवकर भेट द्या.
तुम्हाला लागणाऱ्या sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग.
आता सर्वात कमी किमतीमध्ये खरेदी करा आणि श्रावणोत्सव साजरा करा.
फक्त BSc textile mall, Tilakwadi, Belagavi मध्ये.
कापड म्हणजे BSC.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पंतप्रधान मोदी यांनी केला वायनाडचा पाहणी दौरा. काही दिवसांपूर्वी देवभूमी म्हणून ओळख असलेल्या केरळमध्ये निसर्गाचे थैमान पाहायला मिळाले होते. वायनाड जिल्ह्यातील काही गावांमध्ये 30 जुलै रोजी भीषण भूस्खलनाची घटना घडली होती. या दुर्घटनेत 300पेक्षा अधिक जणांचा मृत्यू झाला होता, तर शेकडो नागरिक जखमी झाले होते. दरम्यान या घटनेनंतर आता पंतप्रधान मोदी यांनी केरळमध्ये पोहोचत भूस्खलन प्रभावित क्षेत्रांची पाहणी केली आहे. पंतप्रधान मोदी आज केरळ दौऱ्यावर दाखल झाले होते. त्यांनी त्यावेळी भूस्खलन प्रभावित क्षेत्रांची पाहणी करून तेथील नागरिकांच्या पुनर्वसनासंदर्भातील परिस्थितीचा आढावा देखील त्यांनी घेतला. याशिवाय रुग्णालयात दाखल जखमी नागरिकांची भेट घेऊन भूस्खलन प्रभावित क्षेत्रामध्ये निर्वासित छावण्यांनाही भेट दिली. महत्त्वाचे म्हणजे या भेटीनंतर पंतप्रधान मोदींनी संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांना मार्गदर्शन केले आहे. ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचे निधन. रंगभूमी ते चित्रपट आणि टीव्ही मालिका अशा विविध माध्यमातून लोकप्रिय ठरलेले हरहुन्नरी अभिनेते विजय कदम यांचे शनिवारी सकाळी अंधेरी येथील त्यांच्या निवासस्थानी निधन झाले. गेले काही वर्षे ते कर्करोगाशी झुंजत होते. 80 ते 90च्या दशकात विजय कदम यांनी रंगभूमीवर केलेल्या कामाने त्यांना खरी ओळख मिळवून दिली.
टूरटूर, इच्छा माझी पुरी करा, पप्पा सांगा कोणाचे अशा नाटकांमधून त्यांनी विशेष भूमिका केल्या होत्या. दूरचित्रवाहिनीवर ती परत आलीये या मालिकेत त्यांनी केलेली भूमिका अखेरची ठरली. तेरे मेरे सपने, इरसाल कार्टी, दे दणादण दे धडक बेधडक, हळद रुसली कुंकू हसलं अशा अनेक मराठी चित्रपटातून त्यांनी भूमिका केल्या होत्या. त्यांनी वैविध्यपूर्ण भूमिका केल्या असल्या तरी विनोदी अभिनेता म्हणून ते अधिक लोकप्रिय ठरले. ते 67 वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा असा परिवार आहे. हिंडलगा कारागृहात पोलिसांचे धाडसत्र. हिंडलगा कारागृह पुन्हा एकदा चर्चेच्या भोवऱ्यात सापडले आहे. पोलीस आयुक्तांच्या धाडसत्राने कारागृहातील गलथान कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. पोलीस आयुक्त याडा मार्टिन मार्बन्यांग यांनी आपल्या सहकाऱ्यांसह शनिवारी पहाटे हिंडलगा कारागृहावर धाड टाकून 3 चाकू, तंबाखूच्या पुड्या, सिगारेट्स, वायरचे बंडल असे अवैध साहित्य जप्त केले आहे. अचानक पडलेल्या या धाडीमुळे कारागृहात एकच खळबळ उडाली. सदर धाडीमध्ये 40 पोलीस अधिकारी आणि 220हून अधिक पोलीस कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. सदर धाडीप्रसंगी कारागृहाच्या संपूर्ण कानाकोपऱ्याची झाडाझडती घेण्यात आली. याप्रसंगी स्फोटके शोधणाऱ्या श्वानपथकासह अवैध शस्त्रांचा छडा लावणाऱ्या मेटल डिटेक्टरचाही वापर करण्यात आला. मालवाहू वाहनाची ऑटोरिक्षाला धडक, रिक्षाचालक ठार. भरधाव मालवाहू वाहनाने ऑटोरिक्षाला धडक दिल्यामुळे घडलेल्या अपघातात रिक्षाचालक जागीच ठार झाल्याची घटना शनिवारी सकाळी शहरातील BS Yediyurappa मार्गाजवळ राष्ट्रीय महामार्गावर घडली आहे. अपघातात ठार झालेल्या दुर्दैवी ऑटोरिक्षा चालकाचे नाव अमीन यरगट्टी असे आहे. आपल्या ऑटोरिक्षात भाजी भरून बेळगावच्या दिशेने येत असलेल्या अमीन याच्या ऑटोरिक्षाला शहरातील येडियुरप्पा मार्गाजवळ राष्ट्रीय महामार्गावर एका मालवाहू गुड्स वाहनाने धडक दिली. या अपघातात त्याचा दुर्दैवी बळी गेला आहे. हमारा देश संघटनेतर्फे जागृतीवर चर्चा. हमारा देश संघटनेतर्फे टिळकवाडी येथील गजानन महाराज मंदिराच्या सभागृहात विविध हिंदू संघटना आणि हिंदू समाज कार्यकर्त्यांची बैठक नुकतीच झाली. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर हिंदूंचे संघटन व्हावे हा या बैठकीचा मुख्य उद्देश होता. हिंदू धर्मावर होणारे हल्ले, अत्याचार आणि टीका यांना न्यायमार्गाने प्रत्युत्तर देण्यावर सामूहिक चर्चा झाली. यावेळी प्रत्येक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे हिंदूमध्ये जागृती करण्यावर चर्चा झाली. बैठकीला रमेश लद्दड, गोविंद ओझा, भगवान वाळवेकर, संजय शिराळकर, श्रीकृष्ण प्रभू आजगावकर, भालचंद्र बाळा, महेश अर्कशाली, उज्ज्वला बोंगाळे, मंजुनाथ शेठ, नीना काकतकर आदी उपस्थित होते. स्नेहम कंपनीची मृत कामगाराच्या कुटुंबाला 18 लाखांची मदत. स्नेहम टेपिंग सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेडने मृत कामगाराच्या कुटुंबाला भरीव आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेऊन धनादेशाच्या स्वरूपात शुक्रवारी मदत सुपूर्द केली. यासंबंधीचे पत्रक कंपनीने प्रसिद्धीस दिले आहे. नावगे क्रॉस उद्यमबाग येथील टेप बनविण्याच्या कारखान्याला भीषण आग लागून यलगोंडा सण्णलप्पा गुंड्यागोळ या युवकाचा मृत्यू झाला होता, तर काही कामगार भाजून जखमी झाले होते. कारखान्याच्या व्यवस्थापनाने मृत कामगार यलगोंडा गुंड्यागोळ याच्या कुटुंबाला 10 लाखांची मदत देण्याचा निर्णय घेतला होता, पण गुंड्यागोळ कुटुंबाने मदत वाढवून देण्याची विनंती कंपनी व्यवस्थापनाकडे केल्याने तसेच कामगार विभाग, कारखाना व बॉयलर विभागाच्या सल्ल्यावरून 18 लाखांची मदत देण्याचा निश्चय केला. त्यानुसार यलगोंडा यांचे वडील व आई यांना प्रत्येकी 9 लाख याप्रमाणे एकूण 18 लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. किल्ल्यानजीक वाहनतळ निर्मिती करण्यास स्थानिक नागरिकांचा विरोध. भाजी मार्केटच्या जागेतील गाळे पाडल्यानंतर तेथे वाहनतळ तयार करण्याच्या कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या निर्णयाला किल्ल्यातील स्थानिक रहिवाशांनी विरोध केला आहे. तेथील रहिवाशांतर्फे डॉक्टर नितीन खोत, डॉक्टर सिद्धार्थ पुजारी यांनी 22 जूनच्या बैठकीत यापूर्वी सीईओंना निवेदन दिले आहे. त्यात बेळगावच्या ऐतिहासिक भुईकोट किल्ल्याच्या बाजूला वाहनतळाची निर्मिती केली जाऊ नये अशी मागणी केली आहे. स्मार्ट सिटी योजनेतून किल्ला तलावाचे खंदक व भिंतीच्या डागडुजीचा जो प्रकल्प तयार केला होता त्याची अंमलबजावणी केली जावी अशी मागणी केली आहे. मात्र त्याकडे दुर्लक्ष झाल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. रोटरी इलाइट क्लबतर्फे सुतारकाम प्रशिक्षण शिबिर संपन्न. रोटरी क्लब ऑफ बेळगाव इलाइटतर्फे सुतारकामासंदर्भात प्रशिक्षण शिबिराचे आयोजन नुकतेच करण्यात आले होते. सुतार कारागिरांना प्रोत्साहन देणे, नेटवर्किंग, माहितीची देवाणघेवाण हा या शिबिराचा उद्देश होता. सुतार कारागीर हा समाजातील एक मुख्य घटक आहे. सुतारकामात कौशल्य मिळवून समाजाला योगदान देण्याचा प्रयत्न कारागिरांनी करावा असे आवाहन या शिबिरातून करण्यात आले. महात्मा फुले रोड येथील श्रीराम इनोव्हेशन येथे झालेल्या या शिबिरात 40हून अधिक कामगारांनी भाग घेतला होता. यामध्ये हेमेंद्र पोरवाल, आकाश पाटील, प्रशांत हिरेमठ, विशाल मुरकुंबी, अभिजित अंकले, डॉक्टर विनायक कुंभोजकर, जयकुमार पाटील, सुनील पाटील, मनीष पाटील, विनय पाटील, दीपक कलबुर्गी आणि इतर सदस्य सहभागी झाले होते.